नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मजेत ना? मी वनिता स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्याचं ना रुटीन खूप असं रिलॅक्स चाललेलं आहे, कारण वरदच्या स्कूलला सुट्ट्या लागलेल्या आहेत. तर होळीपासूनच त्याला सुट्ट्या लागल्यात आहे आणि स्कूल पण आता ना सात एप्रिलपासून चालू होणार आहे. तर भरपूर अशा सुट्ट्या आहे. चार पाच दिवस आम्ही गावाला पण जाऊन आलो. तर ना आता गावावरून आल्याच्यानंतर एकदम रिलॅक्स रुटीन चालू झालेलं आहे, कारण सकाळचं फक्त वरदच्या पप्पांचा डबा असतो, त्यामुळं तो माझा अर्ध्या तासात होतो. वरदला स्कूल नसतं, त्यामुळं त्याचा डबा वगैरे काही नसतो आणि त्याला सोडवायला पण जायला लागत नाही. त्यामुळं ना सगळं काही रिलॅक्स चालू असतं. तर आता सकाळी त्याच्या पप्पाचा डबा बनवून दिला मी आणि उठायला पण लेटच होतं, कारण की रात्रीचं पण ना भरपूर उशीर होतो. वरदला स्कूल असलं की रात्रीचं मग आम्ही लवकरच झोपतो, मग सकाळचं लवकर उठतो. तर आता वरदला सुट्टी आहे, Varad पण भरपूर वेळ झोपतो आणि त्याच्यामुळं मलाही झोपायला मिळतं, कारण लहान मुलांना स्कूलला पाठवायचं म्हणलं ना की सकाळचं खूप पटपट आवरायला लागतं. तर आता ना त्याच्या पप्पाचं आवरून दिलं, ते ऑफिसला गेले. त्यानंतर ना मग Varad आणि मी नाश्ता करणार होतो. तर मी आज ना नाश्त्यासाठी ना रवा आहे ना, रव्याचे डोसे बनवले होते. तर त्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, मिरची आणि जिरे मोहरीचा तडका दिला होता आणि हे खायला ना खूप भारी लागतं. मी नेहमी बनवत असते. तर आता वरदला कांदा आवडत नाही, तर आता त्याने जर कांदा पाहिला तर तो खाणार नाही, पण आता मी टाकला होता थोडासा कांदा पण यामध्ये. तर ना गरम गरम असं खायला छान वाटतं सॉससोबत वगैरे आणि टेस्ट पण मस्त लागते. तर मग आता नाश्त्याला हेच बनवलं होतं. अजून माझी सगळी कामं तशीच बाकी आहे. Varad पण ना लेटच उठतो आणि आम्ही पण त्याला उठवत नाही, सुट्टी आहे त्यामुळं. मग तो बराच वेळ झोपतो, आठ वाजता उठतो. त्यानंतर
तर आता ना साडेनऊ पावणे दहा वाजायला आलेले होते. तर मी आता इथं सगळं डोसे बनवून घेणार आहे. त्यानंतर Varad आणि मी सोबतच नाश्ता करू. चला तर मग.
तर इथे ना रव्याचा डोसा म्हणा किंवा उत्तप्पा तर इथं तयार झालेला होता. तर ना मी त्यामध्ये ना मिरची टाकली होती माझ्या डोशामध्ये. तर इथं असं टोमॅटो आणि कांदा पण टाकला होता त्यामध्ये. तर मला जे वाटलं होतं तेच झालं. वरदने ना खाताना त्याला कळलं की यामध्ये कांदा आहे. तो म्हटलं तू कांदा का टाकला, मला नाही खायचं. मग त्याने खाल्लंच नाही. मग त्याला मी दूध दिलं प्यायला. तो म्हटला ठीक आहे मी दूध पितो. आणि इथं त्याचं लगेच ना इथं त्याचं ड्रॉइंग पण चालू झालं. वरदला ना स्केचिंग ड्रॉइंग हे खूपच आवडतं आणि खूप म्हणजे खूप रोज करत असतो काही ना काही. तर आता ना दहा वाजले होते आम्हाला नाश्ता करायला आणि इथं टी व्हीला कार्टून चालू असतं आणि सध्या ना आम्हाला कार्टूनच पाहायला लागतं वरदमुळं, कारण Varad ना नुसतं कार्टून पाहत राहतो आणि त्याच्यामुळं मग टी व्हीला दुसरं काही लावता येत नाही. मग मी त्याच्यासोबत इथं बसले, नाश्ता करत होते आणि त्यांनी छान ड्रॉइंग काढली होती. मग मी ती म्हटलं पाहू दे कशी काढली आहे. तर त्यांनी मम्मी पप्पा आणि Varad असं काढलेलं आहे. तर खूप छान ड्रॉइंग करायला लागलेला आहे. अजून काही थोड्या दिवसांनी ना त्याला मी क्लासेस लावणार आहे ड्रॉइंगचा, पण आता सध्या तरी तो त्याच्या मनानेच सगळं काही करतोय ड्रॉइंग. आणि रोजचे दोन दोन चार चार पेज असे भरवत असतो, काहीतरी काढतच असतो. त्याला ते खूपच आवड आहे आणि मग आम्ही पण त्याला ते पेज देतो आणि करायला लावतो. तर आता इथं त्याचं ड्रॉइंग चाललं आहे ना, तोपर्यंत मी माझा नाश्ता करून घेते, त्याला पण दूध वगैरे पाजते आणि नंतर मग मी माझी भांडी घासते. तर आता ना झालेला आहे आमचा नाश्ता आणि मी सगळ्यात पहिल्यांदा भांडी घासून घेते, कारण की पाण्याचा काही भरवसा नाही, पाणी कधी पण जाऊ शकतं, कारण पाण्याचे टायमिंग आहे. पाण्याचा प्रॉब्लेममुळं पहिल्यांदा ना किचनमधलं काम करून घेतलं ना की नंतर मग बाकीचे कामं करायला काहीच वाटत नाही, कारण की मी बाकीच्या कामांसाठी ना ड्रममध्ये पाणी भरून ठेवलेलं असतं. तर ना आज भांडे पण जास्त काही नव्हते, थोडेच होते घासायला. आणि मी ना भांडे घासताना ही ट्रिक वापरते, म्हणजे ना मी सगळी भांडी आधी धुवून घेते पाण्याखाली स्वच्छ आणि मग ती घासते, म्हणजे त्यामधलं जे काही खरकटं असतं ना ते जातं. त्यामुळं ना घासायला पण एकदम पटकन होतात भांडी आणि घासणीला वगैरे पण काहीच खरकटं लागत नाही. सगळी भांडी स्वच्छ इकडं धुवून ठेवलं, त्यातलं खरकटं निघलं, खरकटं पाणी असतं किंवा खरकटं काही कडक वगैरे झालेलं ते काढलं की मग ना स्वच्छ भांडी होतात आणि पटकन होतात घासून. तर मी नेहमी अशी भांडी घासते, तर ही माझी पद्धत आहे भांडी घासायची. तर ना भांडी घासायला इथे मी विम जेल वापरते, तर ते मला ना आता हल्ली ना खूपच आवडायला लागले, कारण साबणाने भांडी घासायचं म्हटलं ना थोडा टाईम पण लागतो आणि विम जेलनी ना भांडी पटपट घासून होतात, कारण.
तर इथं माझी भांडी वगैरे ना एकदम पटकन अशी घासून झालेली आहे. त्यानंतर किचन वट्टा पण मी ना स्वच्छ करून घेतला सगळा. आणि किचनमधलं काम झालं ना की खूप भारी वाटतं, एकदम स्वच्छ भांडी, त्यानंतर स्वच्छ किचन पाहिला तर खूपच भारी वाटतं. तर ना मी आता गॅलरीत आले होते आणि बाहेर ना एवढं कडक ऊन दिसतंय ना की काही विचारूच नका. खूप म्हणजे खूप. आता अकरा वाजले असतील आणि एवढं कडक ऊन आहे ना की काही विचारूच नका, खूप ऊन लागतंय. तर त्यानंतर ना वरदने इथं खेळायला घेतलं आणि त्याला ना हा कोपरा खूप आवडतो खेळायला.
Varad आता इथं खेळायला लागलाय. ब्लॉक्स
त्याची खेळणी ह्या कोपऱ्यामध्ये असतात.
कोपऱ्यात बसला, तिथं मच्छर नाही चावायचे कोपऱ्यात.
तर त्याने तिथं चटई टाकली, त्यानंतर उशी पण टाकली आणि इथं खेळायला लागला आहे ब्लॉक्स.
गरम होईन पण तिथं कोपऱ्यात बाळा.
तर हे ब्लॉक्स ना खूप छान आहेत आणि ते ना त्याला Varad ना खूप वेळ खेळत बसतो.
घर आहे तुझं? घर आहे तुझं तिथं कोपऱ्यात?
तर त्याचं काही ना काही बनवत असतो, मग बनवलं की मला दाखवत असतो. आता Varadसोबत ना इथं मग गप्पा मारण्यात थोडासा वेळ जातो.
कस काय ठेव नाही का वरती?
त्यानंतर ना मग मला बाकीचं पण आवरायचं होतं. तर अकरा वाजले तरी अजून कपडे वगैरे बाकी होते. मग म्हटलं की आता तो खेळत आहे तोपर्यंत ना कपडे धुवून घेते, म्हणजे ना कपडे वाळतात मग पटकनी.
पडले का? नीट ठेव, नाही पडले.
तर मग आता मी कपडे धुवून घेतले आणि आज कपडे पण थोडेसेच होते, त्यामुळे मग मी ते हातानेच धुतले. जेव्हा जास्त कपडे असतात ना तेव्हा मग मी ते मशीनमध्ये टाकते. तसं मी मशीनमध्ये टाकत नाही आणि मशीनमध्ये ना कपडे ना स्वच्छ पण नाही निघत तेवढे, जेवढे आपण हाताने काढतो तेवढे. तर नाही आवडत मला मशीनचे कपडे धुतलेले, पण कधी कधी ना इमर्जन्सी मशीनचा खूप उपयोग होतो. गावावरून आलं की खूप ना कपडे असतात धुवायला, त्यामुळं मग मी ना जेव्हा जास्त कपडे असतात ना तेव्हाच टाकते. तर इथं मी कपडे धुवून घेतले आणि इथं कपडे वाळायला टाकले. तर इथं मी खिडकी आहे ना आमची, तर त्या खिडकीमध्ये टाकते आणि मला ना इथं कपडे टाकायला आवडतात जास्त. आणि जास्त कपडे असले की दोरीवरती पण घालते. गॅलरीमध्ये दोरी बांधलेली आहे, पण यावरती ना खूप छान कपडे बसतात. म्हणजे ही जी ग्रिल आहे ना बाहेरची, त्यावरती ना खूप छान कपडे बसतात, त्यामुळे ना मग मी इथंच टाकत असते.
आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये ना दिवस मोठा असतो, पण तरीसुद्धा ना दिवस ना कमीच पडतो. कारण की ना लहान मुलं घरात असले ना की त्यांच्यामध्ये कुठे दिवस सुरू होतो आणि कुठे संपतो ना हेच कळत नाही. कारण त्यांच्यासोबत ना भरपूर वेळ जातो. त्यांचं खाणं असतं, त्यांचं झोपणं, भरपूर गोष्टी असतात लहान मुलांच्या. तर त्या करता करताच ना दिवस असाच फक्त कामात जातो. दिवसभर फक्त काम काम आणि कामच. तर ना आता माझी इथं कपडे वगैरे सुकवून झाली होती, तोपर्यंत Varad खेळत होता. आता Varadचं खेळून झालं की परत मग त्याला नंतर जेवायला वगैरे घालायचं दुपारचं आणि परत दुपारी झोपवायचं. तर ना Varad दुपारचं हल्ली झोपायला नको म्हणतो, कारण की ना सुट्ट्या चालू आहेत, काही ना काही करत असतो आणि तो काहीतरी करत असला की मग मला त्याच्याजवळ बसावं लागतं किंवा मग त्याला ना भरपूर प्रश्न पडतात. मग ते सगळे प्रश्न तो मला विचारत राहतो, मग त्याच्या त्या प्रश्नांची उत्तरं देत बसावं लागतं. आणि मग दिवस असाच त्याच्यासोबत ना दिवसभर असाच जातो. तर दुसरं काही ना मग कामं पण तशीच पेंडिंग राहतात. तर मग आता Varad ना खेळत होता तोपर्यंतच म्हटलं चला कपडे ते धुवून घेऊया, त्यानंतर मग त्याच्यासोबतच बसूया. आणि हेच दिवस आहे मुलांसोबत वेळ घालवायचे.
तर ना आता संध्याकाळचे ना सहा वाजले होते आणि मी गॅलरीत आले होते आणि Varadला झोपी लावता लावताना मीच कधी झोपी गेले मला कळलंच नाही. तर Varadना चार वाजता कसं तरी त्याला झोपी लावलं चार वाजता. त्यानंतर मला पण त्याच्यासोबत झोप लागून गेली. उठून बघते तर सहा वाजले होते. एवढी मोठी झोप घेतली होती मी आणि झोपेतून उठल्यावर खूप आळस आला होता, म्हणून मग चहा घेतला. दूध नव्हतं घरामध्ये, मग मी असाच कोरा चहा बनवला. पण त्या त्यामध्ये ना असं आलं आणि गवती चहा टाकला होता, त्यामुळे त्याला मस्त टेस्ट आली होती आणि चहा पिल्याच्या नंतर खूप फ्रेश पण वाटलं. आणि साखर खूप कमी टाकली होती मी, कारण की साखर बंद करायचा विचार चालू आहे. पण आता चहामध्ये साखर नाही टाकली तर एकदम कडू लागतो, त्यामुळं ना एकदम थोडी. चला तर मग मंडळी, आज व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.